केडीएमसीची बेकायदा आणि धोकादायक होर्डिंग्सवर कारवाई. डोंबिवली नजीक ठाकुर्ली परिसरातील नव्वद फुटी रस्त्यावर असलेल्या बेकायदा आणि धोकादायक होर्डिंगवर आज कारवाई करण्यात आली. शहर विद्रुपीकरण करणारे होर्डिंग्स, बॅनर आदींच्या विरोधात महापालिका प्रशासनाकडून सातत्याने कारवाई सुरू असते. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर बेकायदा होर्डिंग जोरदार पाऊस आणि सोसायट्याच्या वाऱ्याने कोसळू नये याआधीच महापालिकेने कारवाई केली आहे.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय उपायुक्त अबानी यांच्या मार्गदर्शनानुसार, तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार जे होर्डिंग आहेत, जे धोकादायक आहेत, असे होर्डिंग तात्काळ काढण्यात यावे असे निर्देशच आहेत. त्यानुसार सातत्याने चालू असलेली ही होर्डिंगची कारवाई आहे. तसेच फेरीवाला फेरीवाला आणखीन टपऱ्या, शेड, शहर विद्रुपीकरण करणारे बॅनर्स, होर्डिंग हे सातत्याने काढण्याचं काम चालू आहे.